प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित Shobha Babar Institute of Nursing, Gardi, Maharashtra शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. BSc nursing कालावधी 4 वर्ष, शैक्षणिक पात्रता 12वी science, MH nursing, CET compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
कडेगाव सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालयातून ठेकेदारास अनधिकृतपणे वीज दिल्याची तक्रार शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख प्रदिप कदम यांनी केली होती. यावर महावितरणने कारवाईचा बडगा घेत 94,100 रुपये इतके दंडबिल सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या उपअभियंत्यांना दिले आहे. अगोदरच तालुक्यातील रस्त्यांचे 3-13 वाजले असताना अधिकाऱ्यांच्या या पराक्रमाने जनसामान्यांतून याबाबत आक्रोशाच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबत प्रदिप कदम यांच्याशी संवाद साधला असता बहुधा शासकीय कार्यालयात वीज चोरीचा हा पहिलाच निंदनीय प्रकार असावा असे त्यांनी सांगितले. कोणत्या तरी ठेकेदाराला पाठीशी घालण्यासाठी सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अधिकाऱ्यांनी हे आपल्या अधिकारांचा गैरवापर केला आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. एकीकडे राज्य शासन इतके छान काम करत आहे आणि दुसरीकडे काही अधिकाऱ्यांच्या प्रतापामुळे शासनाच्या निधीला वाळवी लागत आहे. चक्क शासकीय कार्यालयातून ठेकेदारास वीज दिली जाते, हा अत्यंत गंभीर प्रकार आहे. अशा अधिकारी कमी आणि कारभारी जादा असणाऱ्या आणि ठेकेदारांना रेड कार्पेट अंथरून शासनाच्या तिजोरीवर अजगरी वृत्तीचा विळखा घालणाऱ्या अधिकाऱ्यास हा शिवसेनेचा शॉक आहे. हे कारभारी अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावे असे प्रदिप कदम म्हणाले. शासकीय कार्यालयात असले प्रकार करणे ही अपराधी आणि निंदनीय कृत्य आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन सार्वजनिक बांधकाम उपविभाग कडेगाव उपअभियंता अविनाश पोळ यास निलंबित करण्याची मागणी करणार आहे. तालुका प्रमुख प्रदिप कदम हा लढवय्या शिवसैनिक आहे. शिवसेना SANGLI जिल्हा आणि शिवसेना कुटुंब प्रदिप कदम यांच्या मागे ठामपणे उभे आहे. Bureau report, 7 Star News, Vita.